पहिली स्लाइड सुरू झाली वंडर पार्कची आणि कसा इंटरेस्टिंग ब्लॉग होते बघा तुम्ही. जबरदस्त युनिक एक्सपिरियन्स, हवा टाईट. आपली मंडळी डिस्कस करते जायचं का नाही वरती, त्यांचे हाऊस बघून विचार बदलणार आहेत. कसं वाटते बायटे, जायचा का? एक्सिलंट राईड, जबरदस्त. मंडळी नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आलोत आम्ही सीवूडला वंडर पार्कला. बारीक पोरांसाठी मस्त हेलिकॉप्टर लावलेला आहे. समोरच स्लाइड आहेत. हे समोर आहे आपला स्काय व्हील, त्यानंतर इथं स्काय कॉप्टर. सो अशा राईड आणि त्या राईडचा ticket per person fifty rupees. आठ तिकीट काढलेले आहेत. आता स्काय व्हीलमध्ये चार जण जाऊ आणि पोरांना बसवू स्काय कॉप्टरमध्ये. इथं बाजूला I T पण बसली निवांत. युवी युवी कानन बसशील हेलिकॉप्टर? I T I T आकाश पाल्यान बसशील ना? चल चल, ते कानन बसायचं आहे. चल मग बसू, चल लवकर चल, गर्दी होईल. ए खुशी इकडे ये ना, इकडे कुठं बसायचा तुम्हाला? युवी तुला हेलिकॉप्टर मध्ये? यो बघ कसला उडते बघ हेलिकॉप्टर. आयला जबरदस्त र. बसशीव ना? लारा चिव नाही ना? प्रत्येकाचं तिकीट घेतलं. तिकीट घेतल्यानंतर आता त्यांना लाईनशीर सोडतील. चला चला चला. ए बाबो बाबो, युवीला घ्या सोबत. Danger ride. So आता बसलेले आहेत सगळी पोरा आणि एन्जॉय करताना राईड. जबरदस्त ऑसम फिलिंग येत असल. पैसा वसूल, एक number wonder park. Just enjoy life आपली एकदाच भेटते आणि अशा प्रकारे आपण ती एन्जॉय केली पाहिजे प्रत्येकाने. फुल पैसा वसूल आणि जास्त आपल्याला लांब पण जायला लागेल या गोष्टीसाठी. आपल्या सीवूडमध्येच आहे wonder park आणि थांबला. ओके, हेलिकॉप्टर पण सुरू झालाय आणि आपली पोरं बसली, युवी आणि खुशी आणि पर्णू बसली हेलिकॉप्टरमध्ये.
युवी <laughs> युवी बसलाय त्याच्यान. आला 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 आपला शेर आला. ए युवी ये लवकर. झाली झाली गचाकला. मजा आली का? हा का चक्कर आली? कसा वाटला युवी? मस्त वाटला. परत बसशील? नको. कनन बसत आता. आकाश पालना फास्ट नाही पिर मजा नाही येणार ना?
पहिल्यांदा
काय पहिल्यांदा?
मी पहिल्यांदाच बसणार आहे.
हो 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 उरसान नाही का बरसत आपल्या इकडं जत्रन?
बारकूस असतं. मी नाही बसत.
ह्यो लईच मोठा आहे ना तो. आता मोठे पालण्यामध्ये आम्ही आकाश पालण्या बसू बसू. आमची आई आहे सोबत, ताई आहे सोबत, इकडे माझी बाची आहे सोबत, तिकडे बायको आहे सोबत. स्काय राईड स्टार्ट झालेले आहे. जाऊया आपण आणि एन्जॉय करू स्कायव्हीलमध्ये. सो आपली एक तर मंडळी लाईनला थांबलेली आहे, पब्लिक सो सगळी लाईनमध्ये आहे आणि जस्ट एक राऊंड आता चालू झाला आहे. सो ही मंडळी खाली आल्यानंतर आपण देखील जाऊ आणि एक राईड करून बघू. जबरदस्त भारी फिलिंग येणार आहे आपल्याला. आगीनगारी आली, आगीनगारी आली वा आली. लरून लरून गार झाला, त्याला पण यावं त्या बसाला. त्या बा तिकिटा काढून पंधरा वीस मिनिटं झालं तरी आमची काही राईड होईना. एवढ्या लांब आहे ना, घरशी दोन राऊंड मारला असतो. लय टाइमपास चालू आहे इथं. आयला पंधरा मिनिटं झालं ना, पंधरा मिनिटानंतर आपला स्कायव्हील चालू झालेला आहे. अवघ्या पंधरा मिनिटानंतर आपला स्कायव्हील चालू झाला. एवढा बोर झालो ना आम्ही बसून. आता बघू काय एन्जॉय होत आहे. वाव, ये बाबा, ये बाबा, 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 बाबा. काहीच वाटत नाही ना वाईटे. एवढा मोठा आहे पण काहीच फिलिंग नाही जाणव बघ. यो गा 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 गा.
ये बाबा, पडलं, पडलं, पडलं. अरे काहीतरी शब्द करा तोंडांची.
नाही.
असा वाट पण नाही का पालण्यान बसलोन.
लय हल्ली झाला
लई चालू. हा वाट पण नाही का पालण्यान बसलो म्हणून. टाइम वेस्ट, मनी वेस्ट, सगळाच वेस्ट, ऑल the best. हा काहीच नाही, फिलिंगच नाही जाणव का आकाश पाळण्यान बसलून. आपले तिकडं सातगाव बितगावला आवरा बसतो ना, एवढा भारी वाटते ना, बेकार.
सातगावचा उलट भारी येत.
असं वाटते का कधी उतरतून पाळण्यांची. इथं बसून तर काहीच जाणव नाही. वाटा वाटा किकला लागते आम्हाला इथं. काहीच वाट नाही एवढे मोठे पाळण्यान बसून सुद्धा.
तुमचं किकल ना पिल्लू
धैर्या भीती वाटते ना पक्की. ग ग ग ग ग ग ग ग ग बाबा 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 ये बाबा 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 पोटांचं पाणी आला लागला.
पकी सांग ना पकी.
ग ग ग ग ग ग ग ग. बारीक पोरांना तरी मजा येत असेल खेळण्या. कोणी गटक बसला तिची आयला टाइम फुकाट घालवला. व्हिडिओ बघताव ना, खोटा नाही सांगणार, खरं सांगतोय. चुकून पण बसू नका, कारण टाइम वेस्ट होतोय, पैसा वेस्ट होते आणि एंटरटेनमेंट एन्जॉय सगळाच वेस्ट होतोय. कारण मजा म्हणजे फिलिंग बिलकुल बी नाही, बिलकुल बी नाही. असं वाटतंय का चार व पंखा ठेवलाय नाही, एक चालतंय. किड्स साठी खेळण्याच्या वस्तू सगळ्या बरा आहे, जरा युनिक आहे थोडासा. एन्जॉय करता बारीक पोरा. मोठे पाळण्यात तर आम्हाला काही नाही मजा आली, पण बारीक पोरा बघू आता काय काय खेळता इथं. हे युवी जा तिकडून जा, ते बघ तसाच चाराचा बघ, ट्रेनिंग कर जा, शिक जा. चलो फिर जाते उसमें, चलो आ जाओ. बाबा बाबा, अरे इशी कोसालाच तर दात फुटतील ना बाया. कैसा चढेगा रे तू, कैसा चढेगा? बाबा बाबा डेंजर आहे यात.
ए युवी, मजा आली का? मजा आली? हा आली आली आली. Dragon dragon dragon. The best view, best statue, the cricket. आता आपण चालून फाउंटन शो बघायला. संध्याकाळी सात नंतर आहे ना फाउंटन शो असतंय. सो आता आपण तो बघू, मस्त एन्जॉय करू. फायनली मित्रांनो फाउंटन शो झालेला आहे सुरू. आणखी जशी कालोख पडत जाईल तसा लाइटिंगमध्ये आणखी फाउंटन उठून दिसेल आपल्याला. सो आता नक्कीच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि जबरदस्त सुरुवात तर झालेलीच आहे आणि पब्लिकचा क्राऊड पण बघू शकता, फुल पब्लिक आहे बघण्यासाठी. सो फायनली आम्ही केलेला आहे एक्झिट. वंडर पार्कमधून बाहेर निघालो. मस्त वाटला. संध्याकाळी पाच वाजता आलो होतो आणि बहुतेक आता साडेसात आठ वाजलेले आहेत. अ, तो आपला फाउंटन शो बघितल्यानंतर एक्झिट केला आणि मस्त वाटलं मित्रांनो. तुम्ही नक्की या आपल्या फॅमिलीसोबत. फक्त इथं आल्यानंतर आहे ना ती टॉय ट्रेन यूज करा, पंचवीस रुपये पर पर्सन आहे. त्यानंतर मस्तपैकी फिरा आणि मोठ्या पाल्यामध्ये काय बसायची गरज नाही, कारण एकदम स्लो असतात, त्यामुळं मजा नाही. सो फायनली आमचा wonder park झालेला आहे कंप्लीट wonder park tour. कसा वाटला? भारी वाटला ना? सगळेही वंडर पार्कला या. <laughs> आजची व्हिडिओ इथपर्यंतच होती. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आणि मित्रांनो पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओ सोबत. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye, love you guys.